राजकुमार बडोले साहेब.
बऱ्याच वेळेची प्रतीक्षा करीत होतो. माननीय अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा एक प्रश्न आजच्या घडीला निर्माण आहे. खरी म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवनाशी जो जुळलेला धागा आहे तो पाण्याचा धागा आहे. आमच्या माता भगिनींशी जुळलेला धागा तो पाण्याचा धागा आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जलजीवन ही अत्यंत महत्वाकांक्षी योजना दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा सुरू झाली अध्यक्ष महोदय, एकावन्न हजार पाचशे साठ योजना मंजूर झाल्या होत्या. त्या दोन हजार पंचवीस पर्यंत पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास योजना पूर्ण झाल्या. सव्वीस हजार योजना आजच्या घडीला रखडलेल्या आहेत. एकतीस हजार कोटी रुपयांचा खर्च झालाय. साधारणतः बारा हजार कोटी रुपये शिल्लक आहेत. या बाबतीमध्ये मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी जे काही या ठिकाणी नव्वद टक्के योजना पूर्ण झालेल्या अशा जरी म्हटल्या गेल्या, परंतु त्या प्रत्यक्ष कागदावर आहेत का प्रत्यक्ष त्या गावापर्यंत पाणी पोहोचतोय याचा विचार मला वाटतंय अत्यंत महत्वाचा आहे, तो करणं अत्यंत गरजे गरजेचं आहे साहेब. मी गावामध्ये जेव्हा गावागावामध्ये आम्ही जातो तेव्हा आमचा पहिला प्रश्न आम्हाला लोक विचारतात की साहेब आमच्या नळाला पाणी केव्हा येईल, पाईपलाईन खोदली आता रस्ते केव्हा होतील, नळाच्या तोटा चोरून नेल्या त्या पूर्ण केव्हा होतील. साहेब ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या, फक्त दोन मिनिटं मुद्द्यावरच बोलतोय, इतक्या वेळपर्यंत मी बोललो नाही, मुद्द्यावरच बोलतोय साहेब.
मुद्दा मुद्दा मांडा, मुद्दा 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 मांडा.
या ठिकाणी या ठिकाणी मी अत्यंत प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो आहे की मी फक्त पहिल्यांदा गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये साहेब आठशे सदुसष्ट गावं या जलजीवन योजनेमध्ये घेतलेली आहेत. पंचवीस गावं आतापर्यंत फक्त नळ योजना त्या ठिकाणी पूर्ण झाली. उर्वरित सातशे अडतीस गावं आहेत ते अर्धवट आहेत, अजूनही त्या गावांमध्ये पाणी गेलेलं नाही आहे. म्हणजे सेव्हन्टी नाईन पर्सेंट गावांमध्ये अजूनही पाणी त्या ठिकाणी पोहोचलेल्या नाही आहेत. या ठिकाणी एक हजार सत्तेचाळीस योजनांपैकी साहेब चारशे पंचेचाळीस योजना पूर्ण झालेल्या आहेत आणि चारशे पंचेचाळीस योजनापैकी नव्वद योजना साधारणतः सुरू आहेत, सहाशे दोन योजना अपूर्ण आहेत. त्या ठिकाणी बरेच जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना त्यांच्याकडे गेला तर ते म्हणतात साहेब आमचे पैसे भेटलेले नाहीत. ज्या ठिकाणी मी त्या ठिकाणी बघितलं आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये तीन किंवा चार एजन्सी आहेत, त्यांना फक्त विद्युत कनेक्शनचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. त्या तीन चार एजन्सींपैकी तीन ठेकेदारांनी काम केलेलं आहे, फक्त दहा टक्के कामं केलेली आहेत. उर्वरित सगळ्या योजना आजच्या घडीला पेंडिंग आहेत. वात-, वारंवार आम्ही मुख्य कार्यकारी अभियंत्याला, जिल्हा परिषद अध्यक्षाला या बाबतीत विचारतो. आम्ही विचारतो एवढ्या योजना तुम्ही का घेतल्या? जेव्हा जलजीवन योजना सुरू झाली ते म्हणतात सरकारनं म्हटलं. आम्ही विचारतो स्रोत तपासला का? ते सांगतात स्रोत तपासल्या गेलं नाही, बऱ्याच ठिकाणी पाईपलाईन खोदून गेल्या. त्याच्यामुळे आता पुढे प्रश्न येतो, ठेकेदाराला विचारला म्हणते पैसेच भेटले नाही, पुढे काय करायचं? माननीय मंत्री महोदय या ठिकाणी बसलेले आहेत. या ठिकाणी जो आता निधी लागतो आहे हा निधी किती दिवसात दिला गेला पाहिजे आणि या योजना किती दिवसामध्ये पूर्ण गेल्या पाहिजे या संदर्भामध्ये व्यवस्थित आराखडा झाला पाहिजे. गोंदिया जिल्ह्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं माननीय अध्यक्ष महोदय, तर या ठिकाणी मी एवढंच सांगेल की त्या जिल्ह्यात श्वेतपत्रिका तयार झाली पाहिजे, कारण जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला भूमिपूजनाला बोलवल्या गेलं नाही, जिल्हा परिषद सदस्याला भूमिपूजनाला बोलवल्या गेलं नाही. एक कॉन्ट्रॅक्टर आला, त्यांनी ग्रामपंचायतकडून एक त्या ठिकाणी ठराव नेला आणि त्या ठिकाणी त्यांनी सुरू केला, कुणालाच माहीत नाही. अशा पद्धतीचं जर नियोजन झालं असेल तर फार दुर्दैवी आहे. माझ्या विधानसभेचा जर विचार केला तर एकशे पन्नास योजना आहेत, एकशे पन्नास योजनेपैकी फक्त पंचवीस योजना पूर्ण झाल्या आहेत. मगाशीच का त्या जेईला विचारलं, कार्यकारी अभियंत्याला विचारलं केव्हा सुरू होतील, पत्ताच नाही आहे साहेब. अशा पद्धतीचं जर असेल तर हे जलजीवन महत्वाकांक्षी योजना, कारण मागच्या कालखंडामध्ये जल जलस्वराज्याचं ज्या पद्धतीनं या ठिकाणी बट्ट्याबोळ झाला तशा पद्धतीनं या योजनेचा बट्ट्याबोळ होता कामा नये, एवढीच विनंती या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला करतो.
मुद्दा समजला, मुद्दा समजला.
आणि नगर विकास विभागाच्या बाबतीत बोलताना मी फक्त म्हणेल सर, या ठिकाणी मंत्री महोदय बसलेले आहेत, मी मध्यंतरी विचारलं एस एल टी सी कडे माझ्या दोन नगरपंचायतच्या ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या योजना गेलेल्या आहेत, त्यांना विचारलं तर ते म्हणतात बैठकच होत नाही. आता बैठक केव्हा होईल तर माहीत नाही. अत्यंत महत्त्व साहेब, त्या दोन्ही ठिकाणी अर्जुनी मोरगाव आणि सडक अर्जुनी पाण्याचा पत्ता नाही असा अत्यंत, तसं तर गोंदिया जिल्हा पाहिला तर प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याचा जिल्हा म्हटल्या जाते, परंतु पिण्याचं पाणी जर भेटत नसेल तर साहेब याचा विचार केला गेला पाहिजे आणि या बाबतीमध्ये लवकर कार्यवाही झाली पाहिजे एवढी विनंती करतो. नगर विकासच्या बाबतीमध्ये बोलत असताना साहेब या ठिकाणी होतं एवढंच सांगतोय का आमच्या गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, याला आपण वनांचा जिल्हा म्हणतो, निसर्गानं खूप काही दिलं या जिल्ह्याला साहेब, परंतु या ठिकाणी सगळ्या नगरपंचायतमध्ये आणि नगर परिषदांमध्ये वन जमिनीचा प्रचंड मोठा प्रश्न आहे. घरकुलं मंजूर झाली आहेत, घरकुलं बांधताच येत नाही, कारण त्यांना वन जमिनीचे पट्टेच दिले गेलेले नाहीत. आम्ही वारंवार त्या बाबतीत प्रस्ताव पाठवतो, परंतु त्याच्यावर काही कार्यवाही होत नाही. माझी विनंती आहे की या सगळ्या ग्रामीण भागात नगरपंचायत क्षेत्रामध्ये ज्या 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 ठिकाणी हे झुडपी जंगलाचा विषय आहे या बाबतीमध्ये पण नगर परिषद नगर नगर विकास मंत्री म्हणून महोदयांनी आणि माननीय महसूल मंत्री महोदयांनी या ठिकाणी बैठक घेतली पाहिजे आणि भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि तिथल्या ज्या नगरपंचायती आहेत, माझ्याकडच्या पण नगरपंचायत सडक अर्जुनी असेल, अर्जुनी मोरगाव असतील, गोरेगाव असेल, सालेकसा असेल, या ठिकाणी सगळीकडे जे घरकुल होत नाही हा घरकुलाचा प्रश्न आपण मार्गी लावावा एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.
सन्मान्य.